राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेसाठी अर्जुन पगारे यांनी महत्त्वाची बैठक घेतली. बौद्ध धम्म परिषद 2 मार्च 2025 रोजी हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान येथे होणार आहे. या बौद्ध धम्म परिषदेसाठी ही बैठक बोलावण्यात आली होती. या कार्यक्रमाला राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टीचे सर्व अध्यक्ष रामदासजी आठवले आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्याचे विविध मंत्री आणि देशातील बौद्ध धम्मगुरू या परिषदेसाठी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती अर्जुन पगारे यांनी कार्यकर्त्यांना दिली आहे. यावेळी व्यासपीठावर मुकेश अण्णा साळवे आणि शंकर अवचरे अर्जुन अण्णा पगारे व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली. अर्जुन अण्णा पगारे यांनी हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असं जनतेला आवाहन केलं आहे.
येणाऱ्या 2 मार्च रोजी अनंत कान्हेरे गोल्फ क्लब मैदान येथे राज्यव्यापी बौद्ध धर्म परिषद ही आयोजित करण्यात आलेली आहे. युद्ध नको तर बुद्ध हवा, चलो बुद्ध की ओर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती सन्माननीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब, तसेच केंद्रीय मंत्री किरण रिजिजू हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याच्यानंतर देशातील सर्व भिक्खू संघ हा उपस्थित राहणार आहे. इतर देशातील सुद्धा भंते भिक्खू संघ हा मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. तर मी शहराच्या वतीने आणि समाज बांधवांना व Republican Party of India Athawale गटाचे कार्यकर्ते मी सर्वांना आवाहन करेल, विनंती करेल का आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येने आपण उपस्थित राहा अशी मी आपल्याला विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय लहुजी, जय संविधान.
यावेळी श्याम गांगुर्डे, सोनू निकम, शेखर साळवे, बाळ साळवे, कुलदीप उबाळे, पंकज गांगुर्डे, दशरथ गांगुर्डे, अक्षय लोखंडे, तुषार सूर्यवंशी, विशाल पिल्ले, विजय केदारे, रोहित रोकडे, बंटी दोंदे, RPI Athawale गटाचे आलेले पदाधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.